नमस्कार, मी अनिकेत थोरात, Indapur तालुक्यातील थोरातवाडी या गावचा रहिवासी आहे. मी माझे पदव्युत्तर शिक्षण पुणे विद्यापीठातून पूर्ण केलेले आहे. तर मला आरोग्य क्षेत्रामधील अडचणी सोडवण्यासाठी किंवा त्याच्यामध्ये आपण काय योगदान देऊ शकतो त्यासाठी मी एक Health एम्पायर नावाची वेबसाईट बनवलेली आहे. तर ती वेबसाईट प्रामुख्याने कोणत्या अडचणी सोडवते, तर बऱ्यापैकी आपण काही कामाच्या निमित्ताने किंवा काही शिक्षणाच्या निमित्ताने आपल्याला शहराच्या ठिकाणी स्थलांतरित व्हावं लागतं किंवा आपल्या ज्या गावामध्ये आपण राहतो त्याही ठिकाणी असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला डॉक्टरांचे एज्युकेशन काय आहे, डॉक्टरांचे स्पेशलायझेशन काय आहे, डॉक्टरांचे OPD fees किती आहे, त्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध सुविधा कोणकोणत्या आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ह्या गोष्टी सगळ्या एका क्लिकवरती तुमच्या मोबाईलवरून कोणत्याही डॉक्टरांची अपॉइंटमेंट एका क्लिकवरती घेऊ शकता. तर चला तर पाहू आपण ही वेबसाईट सर्वसामान्य लोकांसाठी कशी फायदेशीर ठरणार आहे. चला तर पाहूया आपण वेबसाईट कशी वर्क करते. तर गुगल ओपन करा. गुगल ओपन केल्यानंतर www.healthempire.in हे नाव सर्च करा. वेबसाईट ओपन झाल्यानंतर या ठिकाणी डाव्या साईडला तुम्हाला डॉक्टर शोधणे, त्यांची अपॉइंटमेंट घेणे, मेडिकल स्टोअर, गव्हर्नमेंटच्या scheme, ambulance, blood bank, health equipment, गव्हर्नमेंटचे hospital, diagnosis centre, health insurance ही सर्व माहिती तुम्हाला एकाच क्लिकवरती मिळणार आहे. तर या डाव्या साईडला तुम्ही लोकेशन ऑफ डॉक्टर या ठिकाणी सिटी सिलेक्ट करा. तर आपण एक उदाहरण म्हणून Baramati सिलेक्ट करूया. Baramati इथं तुम्ही सिलेक्ट केलं. त्यानंतर कॅटेगरी ऑफ डॉक्टरमध्ये तुम्हाला इथं मेडिसिन आहेत, दंतवैद्य आहेत, शस्त्रक्रिया आहेत, मानसोपचार तज्ज्ञ आहेत, स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत, अस्थिरोग तज्ज्ञ आहेत. तर एक उदाहरण म्हणून आपण जर सर्च करायला गेलं तर पिडियाट्रिक सर्च केलं, या कोपऱ्यात सर्च करा. या ठिकाणी तुम्हाला डॉक्टरांची अपॉइंटमेंट तुम्ही घेऊ शकता. या ठिकाणी डॉक्टर अतुल खोमणे आहेत, तर त्यांच्या प्रोफाईलवरती क्लिक केल्यानंतर तर तुम्हाला या ठिकाणी डॉक्टरांचे प्रोफाईल फोटो दिसेल, डॉक्टरांचे एज्युकेशन काय आहे, स्पेशलायझेशन काय आहे, त्यांना अनुभव किती आहे, दवाखाना कुठे आहे, त्यांची फीज किती आहे. इथून डायरेक्टली तुम्ही हेल्पलाईन नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी बुक अपॉइंटमेंट हा ऑप्शन आहे. त्याच्यानंतर तुम्ही बुक स्लॉटवरती क्लिक करा. आज तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यायची असेल तर आता संध्याकाळी तुम्हाला 6 वाजता अपॉइंटमेंट घ्यायची आहे, तर 6च्या स्लॉटवरती क्लिक करायचे. तर तुम्हाला नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचे. त्यानंतर फुल नेममध्ये तुमचं तुमचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा मेल ID तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. आपण बघूया, या ठिकाणी कन्फर्म या बटनवरती क्लिक केल्यानंतर वेबसाईट तुमची इन्फॉर्मेशन चेक करते आणि ती चेक केल्यानंतर तुम्हाला सक्सेसफुल म्हणून मेसेज येईल. तो तुम्हाला मेलला मेसेज येतो आणि आपण ज्या वेळेस आपण बुक केलेलं आहे तिथं ॲटोमॅटिक स्लॉटचा कलरही लाल होतो. तर त्यावेळेस त्यावरून तुम्ही बघू शकता की तुमची अपॉइंटमेंट ही कन्फर्म झालेली आहे. सक्सेसफुल म्हणून मेसेज आला, thank you. आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी तुम्ही बुक स्लॉटवरती तुम्ही आज संध्याकाळी 6ची अपॉइंटमेंट बुक केली होती, तर 6 वाजता ॲटोमॅटिक कलर रेड झालेला आहे. तर आता आपण पाहिलं की आपली वेबसाईट कशी काम करते किंवा सर्वसामान्य लोकांसाठी कशी फायदेशीर ठरणार आहे. तर मला याच्यातून एकच सांगायचं आहे की ही वेबसाईट तुम्हीही वापरा, तुमच्या नातेवाईकांना, मित्रांना, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आरोग्याच्या ठिकाणी किंवा कोणत्याही ऐनवेळी तुम्हाला होणारा त्रास कमी होईल. धन्यवाद.